पेण तालुक्यातील वरवणे आदिवासी आश्रमशाळेत खुशबू ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सहा महिने उलटून देखील गुन्हा नोंद करण्यास विलंब होत असल्याने खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणात आरोग्य विभाग जाणीवपूर्वक हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप खुशबूचे वडील नामदेव ठाकरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. ग्राम संवर्धन सामाजिक संस्था, खुशबूचे कुटुंबीय व इतर सामाजिक संस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी पेण तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळेस तहसीलदार तानाजी शेजाळ व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन यापुढील पाठपुरावा तहसील कार्यालयामार्फत केला जाईल असं सांगत याबाबत तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणाचा चौकशी अहवाल, केमिकल एनालायसिस रिपोर्ट हा उपलब्ध करून देण्याबाबत प्रयत्न केले जातील असं सांगत जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत पत्र दिलं आहे. आंदोलन मागे घेण्याबाबत पत्र देत हे आंदोलन मागे घेण्याच्या विनंतीवरून पंधरा ऑगस्टपर्यंत हे सदरचं ठिय्या आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. मात्र पंधरा ऑगस्टपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिला आहे. यावेळेस खुशबू ठाकरेचे वडील नामदेव ठाकरे, आई शेवंती ठाकरे, आजोबा राघ्या ठाकरे आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
खुशबू नामदेव ठाकरे ही आदिवासी विद्यार्थिनी वरवणे वसतिगृहामध्ये, आदिवासी वसतिगृहामध्ये शिकत होती आणि ती शिकत असताना शासनाचा कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र अभियान जे होतं त्या अभियानाच्या उपचारादरम्यान खुशबूला चुकीची उपचार पद्धती अंमलवण्यात आली. तिला कुष्ठरोग नाही आहे हे त्याच्या पालकांचं म्हणणं आहे आणि तसं असताना सुद्धा तिला चुकीची औषधं दिली आणि चुकीची औषधं दिल्यानंतर तिथे त्या मुलीचं रिॲक्शनने मृत्यू झाला. हे चार चार विधानसभा सध्या अधिवेशन चालू आहे, त्या विधान अधिवेशनामध्ये चार चार आमदारांनी यावर प्रश्न विचारलं. प्रकाश आबिटकर जे मंत्री आहेत आरोग्य विभागाचे, त्यांनी सांगितलं की रिॲक्शनमुळे खुशबूला मृत्यू झाला. मग रिॲक्शन होतपर्यंत वैद्यकीय अधिकारी काय करत होते किंवा आदिवासी विकास प्रकल्पाचे ते काय तिथे कर्मचारी होते ते काय करत होते, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे खुशबूला न्याय मिळाला पाहिजे. खुशबूला न्याय मिळण्यासाठी इथे जे दोषी आहेत त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे, एफ आय आर नोंद झाली पाहिजे. एफ आय आर नोंदवण्यासाठी जो राज्य शासनाला समितीचा अहवाल सादर केला जातो तो ह्या आमच्या पोलीस अधिकाऱ्यांचे तपासी अधिकारी आहेत त्यांना का दिला जात नाही? याचा अर्थ D H O T H O याच्यामध्ये दोषी आहेत, त्यामुळेच हा जो अहवाल आहे तो लपवला जातोय, तो लांबवला जातोय, जेणेकरून हे प्रकरण हे होईल, थांबेल अशा पद्धतीचा प्रयत्न चालू आहे. म्हणूनच अधिवेशनात चार दिवस सातत्याने विषय होत असताना सुद्धा आज आम्ही पेण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे आणि जोपर्यंत आम्हाला ठोस इथे काही निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.